चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष RAIGAD जिल्ह्यामध्ये गरीब, गरजू तसंच निराधार मुलं, त्यांचे कुटुंब आणि समाज इत्यादींसाठी कार्यरत आहे. 113 गाव, 131 गावांमध्ये काम करते आणि ह्या कार्याची प्रचिती म्हणून आज संस्थेचे प्रतिपालित विद्यार्थी इंजिनियर्स, डॉक्टर्स, पदवीधर, उच्च पदवीधर होऊन आपल्या आणि आपल्या कुटुंबांचा विकास करतायत. दरवर्षी 5000हून अधिक प्रतिपालित आणि अप्रतिपालित मुलांच्या शिक्षणाचा वसा ह्या संस्थेनं घेतलाय. शिक्षणासोबतच मुलांच्या कुटुंबाचं समाज प्रबोधनाचं कार्य आणि समाज विकासाचं कार्य चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ह्या संस्थेचे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत सतत सुरू आहे. 15 सप्टेंबर 2025ला 10वी आणि 12वीमधून उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षणासाठी प्रवेश निश्चित झालेल्या एकूण 150 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य
आणि खरोखर म्हणजे पेणमध्ये एक सर्वात मोठी संस्था आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी चांगलं प्रशिक्षण, खूप म्हणजे चांगले, तुम्हाला जे मुंबईमध्ये मिळणार आहे तसे प्रशिक्षण आणि शिक्षण इथं CFO तर्फे केला जातोय आणि तो सुद्धा विना अनुदान, म्हणजे तुम्हाला काही त्याला खर्च करायचा नाही. आणि अशा संस्था क्वचितच आहेत म्हणजे आपल्या इकडे की बाबा आपल्या गरीब मुलांना प्रशिक्षण द्यायचं, त्यांना पुढे चांगलं तयार करायचं. आणि किती विद्यार्थ्यांना चांगलं चांगलं, तर तुम्हाला कोणाला बघितलं तर कोणाला हे आहे, दप्तर आहे, वह्या आहेत, या बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला खूप खिशाला खर्च असतो. तेव्हा त्याचा फायदा घेऊन आपण चांगलं शिक्षण घ्या. आता माझ्यासाठी अजून त्यांनी CF आता मी अशी डॉक्टर साहेबांची चर्चा झाली, अजून ते आता पुढे देखील 2-4 प्रशिक्षण सुरू करणार आहेत ते.